नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल आवक चौदाशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. आष्टी वर्धा कापूस A K H four long staple आवक सातशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक आठशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार अकरा रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक सहाशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक दोन हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक तीन हजार सातशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. वरोरा खांबडा कापूस लोकल आवक दोन हजार सातशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक चारशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.
सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक दोन हजार पाचशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक चौदा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. तरी होते एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.